आता सरकार का उलथवायचं याचा जर विचार करायचा झाला तर दोन हजार बारा साली दूध घालत होता, किती रुपयांनी दूध घालत होता डेअरीला? दोन हजार बाराला तुम्ही दूध घालत होता सत्तावीस अठ्ठावीस रुपयांनी. जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं तुम्ही दूध घालत होता बत्तीस चौतीस रुपयांनी. आज दूध कितीने घालताय? बावीस आणि पंचवीस रुपयांनी. म्हणजे पाण्याची बाटली येते ती वीस रुपयाला पाण्याची बाटली येते आणि आपण दूध घालतो ते फक्त पंचवीस रुपयांनी घालायला लागते. जर दिवसाला लिटर माग दहा रुपयाचं नुकसान बघितलं, बघा सरकार कसं बनवतं. दिवसाला लिटर माग दहा रुपयाचं नुकसान झालं तर दिवसाला वीस लिटर दूध घालणाऱ्या शेतकऱ्याचं नुकसान किती? दोनशे रुपये. बरं, दूध घालता ते खरं तर घर खर्चाचं शेतकऱ्याचं काम, बरोबर का नाही? म्हणजे माझ्या माता भगिनीच्या हातात खरं तर दुधाचा पहिला पैसा जातो, जातो का नाही? मग जर दहा रुपये लिटर माग नुकसान होत असेल तर वीस लिटर माग दोनशे रुपयाचं नुकसान होतं. महिन्याचं नुकसान तुमचं होतंय सहा हजार रुपयाचं आणि सरकार तुमच्या हातावर काय टेकवते? दीड हजार रुपये. म्हणते माझी लाडकी बहीण. बहीण म्हणते अरे दीड हजार रुपयाची ओवाळणी घालण्यापेक्षा आमच्या दुधाला पस्तीस रुपयाचा भाव दे. बहीण म्हणते फक्त पंधराशे रुपयाची ओवाळणी घालण्यापेक्षा दाजीच्या शेतमालाला भाव दे. बहीण म्हणते पंधराशे रुपयाची ओवाळणी घालण्यापेक्षा भाच्याला जाता हाताला काम दे.